तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपण पहिली कापूस वेचणी ही 4 ते 5 नोव्हेंबरच्या दरम्यान घातली होती किंवा केली होती आणि आता दुसरी कापूस वेचणी आपण करू, कारण आता बघू शकता आपण कापूस मोठ्या प्रमाणात फुटलेला आहे किंवा फुटतोय, तर याचीसुद्धा वेचणी आपण लवकरच घेऊ. आता तुम्ही हा परिसर बघू शकता आपला की कापूस किती प्रमाणात फुटलेला आहे, तुम्हाला दिसेल हे संपूर्ण शेतामध्ये. तर परंतु आजचा मुख्य विषय असा आहे की कापूस वेचणीनंतर किंवा कमी पाण्यामध्ये आता ह्या कापूस शेतीमध्ये काय करायचं किंवा याची फरदळ आपल्याला घ्यायची आहे का, तर याचं फरदळीचं नियोजन हे केव्हा करायचं. आता मी तर अगोदरच केलं आहे, तुम्ही बघू शकता या कापूस पिकामध्ये आता हे बघा नवीन पातं जे लागलंय ते मोठ्या प्रमाणात तुम्हाला या ठिकाणी पातं दिसत असेल. तर हे जे पातं आहे ह्या पात्याचं रूपांतर आता बघू शकता ह्या फांदीचा नखीचे आपण 2 बोंड वेचलेले आहेत आणि याच्या समोर येणं फांदी फोडून याला सुद्धा पातं दिलेलं. आता हे बघू शकता, आता हे फूल फुलण्याच्या तयारीत आहे आणि हे फुलाचं रूपांतर आता लवकरच याच्यात होईल, कारण आता आपल्याकडे पाणी कमी असल्यामुळे हे तुम्ही हे झाडसुद्धा बघू शकता, याची नक्की आपण वेचलेली आहे आणि याला समोर आता पातं लागतंय. मग जेणेकरून आता बघू शकता ह्या ठिकाणी एक परिपक्व बोंड आहे आणि याला सुद्धा आता हे पातं मोठ्या प्रमाणात लागतं. इथं बाब नवीन बोंड तयार झालंय आणि समोर पातं सुरू आहे, म्हणजेच आपल्याला कापूस पिकात फरदळ घ्यायची आहे. मग त्याचं नियोजन आपल्याला कसं करायचं आहे? कापूस पिकाची फरदळ घेत असताना सर्वात महत्त्वाचं आहे कापसाची पहिली वेचणी झाल्यानंतर त्याला 8-15 दिवसाचा ताण देण्यात यावा, ते पीक ताणावर सोडण्यात यावं, म्हणजेच ते पीक भुकेवर सोडण्यात यावं, म्हणजेच त्या पिकात जे काय आतापर्यंत परिपक्व मुळ्या झालेल्या होत्या त्या मुळ्यांचा आपण ताणावर सोडल्यानंतर ना तो नवीन मुळ्यांना ॲक्टिव्ह करण्यासाठी 15 दिवसानंतर आपण त्याला फक्त नत्रयुक्त खतं आणि पालाशयुक्त खतं जर 2 दिवस आड किंवा 1 दिवस आड किंवा हप्त्यातून एक वेळेस जे काही आपलं नियोजन असेल, आपलं क्षेत्र असेल, आपल्याकडून होत असेल त्याप्रमाणे एकरी 10 किलो नत्र आणि 5 किलो पोटॅश हे आपण ड्रीपद्वारे त्याला सोडू शकता. किंवा आपलं जर दांडपानावरती जर कापाशीचं पीक असेल तर आपण त्याला आता दांडपाणी नक्कीच देऊन घ्या किंवा आपण त्याला वरून भरखत आपण त्याला टाकू शकता, जेणेकरून आपल्याला फरदळीचं नियोजन करता येईल. आता याच्यावरती आपल्याला फवारासुद्धा घेण्याची गरज आहे, परंतु तो फवारा आता सध्या वातावरण क्लिअर असल्यामुळे आपण घेत नाही आणि लवकरच आपण तो घेऊ. तो कुठला फवारा घ्यायचा, कुठली औषधं वापरायची ते सुद्धा मी समोरील व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. परंतु मुख्य विषय असा आहे की आपण कापूस वेचणीनंतर आपल्याला फरदळ पीक घ्यायचं आहे तर त्याचं नियोजन, तर त्याच्यात आता तुम्ही बघू शकता ह्या हे दोन बोंड लागलेले आहेत नवीन कापूस वेचणी केल्यानंतर आणि हे समोर पातं दिसतंय. आता तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही, हे समोरच्या झाडाला सुद्धा हे कापूस वेचणी ह्या बोंडाची शेंड्यावरील आपण घेतलेली, याचा आपण शेंडा त्यावेळेस मारलेला होता, आडव्या फांद्या चालल्या, परंतु ह्या फांदीला सुद्धा मोठ्या प्रमाणात तुम्हाला पातं दिसतंय. तर असे आपण आतमध्ये जरी गेलो तरी आतमध्ये सुद्धा आपण जर झाडं बघितले तरी अख्खं झाड बघा, आता हे कापूस वेचलेला आहे किंवा कापूस फुटतोय आणि नवीन याला पातं जे हे मोठ्या प्रमाणात पातं येत आहे. तर हे पातंचं रूपांतर आपल्याला लवकरच परिपक्व कळीमध्ये करायचं आहे, फुलामध्ये करायचं आहे, त्या बोंडांमध्ये करायचं आहे आणि परत एकदा कापूस वेचण्याला घ्यायचा आहे. परंतु फरदळीचे काही तोटेसुद्धा आहेत, ते तोटेसुद्धा आपण लक्षात घेतले पाहिजेत. आता आमच्याकडे पाणीच नाही आहे, दुसरं पीक आपण कपाशी उपटून घेऊ शकत नाही, पाण्याचा भरोसा नाही म्हणून आपण याच्यावरती फोकस करतोय. परंतु फरदळीचे जर तोटे असतील तर त्या तोट्यांमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की बोंडअळी. बोंडअळी म्हणजे ती लाल अळी, लाल बोंडअळी आता ती जास्त प्रमाणात येऊ शकते आणि त्याचा पुढच्या वर्षी जर आपल्याला ह्या शेतात पीक कपाशीचं घ्यायचं असेल तर ते आपण करू शकणार नाही किंवा त्याची पुढील वर्षी त्याच्या उत्पादनात थोडी बहुत घट होईल. मग त्यासाठी आपण पुढचा दूरदृष्टिकोन ठेवूनसुद्धा त्याचं नियोजन आवश्यक करावं. परंतु कापूस पीक हा करत असताना आपण जेव्हा फरदळीचं नियोजन करतोय तर ते जवळपास 60 ते 70% खरीपापेक्षा जास्त नफ्यात राहते. कारण आपल्याला कापूस म्हणजे सरकी लागवड करायचं काम नाही, झाडांची वाढ करायचं काम नाही, जास्त खत व्यवस्थापन करायचं काम नाही, खत निंदन आणि खुरपण त्याच्यात करायचं काम नाही किंवा त्याच्यामध्ये बैलपाळीसुद्धा किंवा अवतपाळी ज्याला म्हणतो आपण त्या पाळ्यासुद्धा द्यायचं काम नाही. फक्त आहे ते झाडं, त्या झाडांना डेव्हलप करून फक्त आपल्याला जास्तीत जास्त बोंड मिळवायची आहेत. त्याच्यावरती सुद्धा खूप सारा खर्च आहे, खर्च नाही अशातला विषय नाही, परंतु त्या प्रमाणात खरीपाच्या प्रमाणात रब्बीच्या फरदळीमध्ये कमी खर्च आहे, त्यामुळे फरदळ पीक नक्कीच परवडते. ज्या शेतकरी बांधवांना फरदळ घेऊ इच्छित असाल तर मी नक्कीच समोरासमोर जसं जाईल तसे तसे जास्तीत जास्त फरदळ नियोजनचे व्हिडिओ टाकत राहील. एवढेच बोलून आजचा व्हिडिओ थांबवतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद मित्रांनो.